गाईज नमस्कार, मी वनिता. पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिवड्याची रेसिपी दाखवणार आहे. तर चिवडा भर भरपूर प्रकारे आपल्याला बनवता येतो. तर चला तुम्ही कोणत्या प्रकारे बनवणार आहे हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. गाईज आता मी चिवडा बनवणार आहे तो पातळ पोह्यांचा. हे बघा, मी पॅकेट पण म्हणजे जसं आणलं तसंच आहे, आता पिशवीतून काढला नाही मी, पण पोहे मी चाळून घेतलेत, नीट निवडून घेतलेत, कुठे कचरा काय असेल तर. आणि चाळून चाळून घेतलं का थोडा जो काही भुगा असतो एकदम बारीक तो पडून जातो. बघा पातळ पोह्यांचा मी चिवडा करणार आहे. दगडी पोहे पण असतात, काही लोक चुरमुऱ्यांचा पण पोहे बनवतात, म्हणजे भरपूर प्र प्रकारचे पोहे असतात ते. तर हे बघा मी पातळ पोहे घेतलेत. हे एक किलो पोहे, एक किलो पोहे, त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेत मी, एक छोटी वाटी भाजकी डाळ घेतली आहे आणि असं म्हणजे दहा रुपयाच्या मिरच्या असतील ह्या कमी तिखटवाल्या, त्या मी घेतल्या. तुम्हाला तिखटवाल्या घेतल्या तुम्ही तिखटवाल्या घेऊ शकता, मी कमी तिखटवाल्या घेतल्यात. हे दोन वाटी खोबरे बारीक स्लाइस करून घेतले आहेत. ही बडीशॉप आहे आणि थोडा कढीपत्ता आहे. आता हे पोहे आपल्याला मी कढई तापत ठेवली, कढई जरा जाड आहे म्हणून मी ऑलरेडी पहिलेच तापत ठेवले. तर हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचेत कमी गॅसवर. मी त्यामुळे अगोदर कढई तापून घेते म्हटलं, ती जरा जाड आहे. तुमच्याकडे जर पातळ स्टीलची असेल, स्टीलची असेल तर पटकन तापायला वेळ लागत नाही. तर ही ॲल्युमिनियमची म्हणून मी जरा लवकर अगोदर ताप फुल गॅसवर तापत ठेवली, तर ती चांगली तापली असेल. तर आता आता हे पोहे आपण एकदम व्यवस्थित भाजून घेणार आहे. एकदम म्हणजे असं जास्त पण नाही, थोडे असं नॉर्मली एकदम असे जसे गरम करणार आहेत, गरम करूया असं. तर कढई चांगली तापली आहे. तर पोहे आपण आता जेवढे बसले तेवढे थोडे थोडे करून मी आता याच्यामध्ये याकडे भाजून घेणार आहे. म्हणजे अजिबात हा ह्या या पोह्यांचा चिवडा अजिबात ऑइली होत नाही, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. ते काही पोहे तळून घेतो आपण, जे दुसरे पोहे असतात ते त्यांना तळून घ्यावं लागतं आणि त्यामुळे ते इतकं म्हणजे ते पण तळून घ्यायचं, परत हे पूर्ण मटेरियल असतं हे पूर्ण तळून घ्यायचं तर पूर्ण ऑइली होऊन जातो. तर हे आपण नॉर्मली असे भाजून घ्यायचे आपल्याला. आणि भाजल्यामुळे त्याला एकदम कुरकुरापणा येतो, खूप छान होतात. मी गॅस कमी केला तुम्ही बघू शकता. आणि कमी गॅसवर आपण पोहे हे सगळे ज्या पद्धतीने भाजते त्याच पद्धतीने आपण पोहे भाजून घ्यायचे. पोहे भाजून झालेत आणि तुम्हाला मी दाखवते ते भाजल्यावर किती मगाशी कसे होते आणि आता बघा ते भाजून कसे झाले ते एकदम कुरकुरीत एकदम भुगा होतो आहे बघा, बघू शकता एकदम भुगा होतो. ते टोपामध्ये घेतलेत मी. जर तुमच्याकडे असं काही मोठं भांडं नसेल तुम्ही पेपरावर घेऊन पेपरावर मोठ्या पेपरावर ओतून मग करू शकता चिवडा असं. आता हे टोपामध्ये माझं बरोबर मला मिक्स पण करता येईल. मी टोपात घेतले आता हे. आणि इकडे कढई तेलाची ठेवली मी तापत, आपलं तेल पण तापले. तर पहिले सर्वात अगोदर आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊ. आपण डायरेक्टच टाकू, म्हणजे पटकन होतील. आणि लगेच आपण असं काही जण काय करतात, सगळं जे आपण हे शेंगदाणे, हिरवी मिरची, खोबरं घेतलं, हे सगळं पहिले तळून पहिले साईडला काढून घेतात आणि मग टाकतात. आपण तसं करणार नाही, आपण डायरेक्टली तळून डायरेक्ट टोपात टाकणार आहे, म्हणून मी साईडला घेतलं हे सगळं. आता सर्व शेंगदाणे आपण असेच तळून घेऊ. शेंगदाणे आपले तळून झाले बघू शकता, मी लगेच त्याच्यात टाकून दिले. आता हे खोबरं आहे, आता हे खोबरं आपण तळून घेऊ. भाजून झालंय. आता राहिलं डाळ, ही डाळ आपण भाजून घेऊ. पूर्ण टाकली तर आपल्याला पटकन त्याच्यातून काढता येणार नाही, मग आपण असंच याच्यातच टाकूनच आपण तळून घेणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे, खोबरं आणि डाळ हे चांगलं फ्राय करून टाकले. आता हे पहिले आपण चांगलं मिक्स करू. ही बडीशेप आहे, हे पण टाकू. हे ऑप्शनल आहे, स्किप करू शकता. याने जरा चव येते म्हणून टाकले. आता हे झालं आपलं मिक्स करून. आता राहिलं काय, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आता हे जे आपलं तेल उरलं आहे याच तेलामध्ये आपण हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडी हळद टाकून याचीच फोडणी आपण याच्यात देणार आहे, टाकणार आहे. तर आता पहिले आपण हिरवी मिरची टाकू याच्यामध्ये. आणि मिरची चांगली तळून घ्यायची आहे, कच्ची पण थोडी पण कच्ची राहिली नाही पाहिजे. जर हिरवी मिरची कच्ची राहिली तर आपला चिवडा नरम पडू शकतो, त्यामुळे ती चांगली आपल्याला फ्राय करून घ्यायची. हा कढीपत्ता पण टाकू. आणि हे चांगलं फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यात थोडी हळद टाकणार आहे.
आणि प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये कोणती बारीक शेव चिवडा जर कोणता ॲड करायचा आहे तर तो तो तुम्ही करू शकता. बघू आपण मिरची आपली तळली आहे का नाही अजून, चांगली तळून घेऊ ती. मिरच्या चांगल्या तळल्या गेल्यात, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे हळद. ते एक चमचा हळद टाकते, एक ते दीड चमचा छोटा आहे म्हणून. आणि ही लाल तिखट आहे, ती ऑप्शनल आहे, पण अर्धा चमचा टाकते मी, तुम्ही स्किप करू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि ही फोडणी आपण याच्यात टाकणार आहे. तर चला आता आपण गॅस बंद करते आणि पूर्ण पसरून टाकायची आपण. त्याच्यावर आपण टाकणार आहे हा मसाला, हा चिवडा मसाला. काही लोक नाही टाकत, घरचेच मसाले टाकतात, पण मी टाकते. मी सगळं एक पॅकेट टाकलं आहे, कारण की चिवडा माझा एक किलोचा आहे म्हणून. चवीपुरती मीठ, मीठ थोडं सुरुवातीला कमीच टाका, उगाच खराट झालं तर परत. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हाताने मिक्स करू आपण. हाताने कसं सगळ्या मसाला चोळला जाईल. हळूहळू पोह्यांचा कलर चेंज होत चाललाय. काही लोक सुकामेवा पण टाकतात, काजू बदाम पण टाकतात. तर आमच्या घरात ते काय कोणाला आवडत नाही म्हणून मी टाकलं नाही आहे.
तर हे बघा, आपला चिवडा रेडी आहे. बघू शकता किती छान दिसतोय. आणि बघा, आवाज पण येतोय एकदम. बघा, एकदम कुरकुरीत झाला आहे, मस्त खायला. तर तुम्हाला ही चिवड्याची रेसिपी माझी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आज जर बनवलं नसेल तर पटकन बनवायला घ्या. तर तुम्हाला ही चिवड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि अजून तुम्ही बनवलं नसेल तर पटकन बनवायला घ्या, जसं तुम्हाला मगाशी सांगितलं मी. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.